SRAला या ठिकाणी आव्हान दिलेलं आहे, कसं पाहता?
हा विषय गेले 6-8 महिने नाही, उलट 2 वर्षापासून सातत्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमचे शाखाध्यक्ष संतोष नथ, आमचे विभागाध्यक्ष संतोष धुरी हे सातत्याने पाठपुरावा करतायत या विषयाचा. SRAमध्ये पाठपुरावा करणं चालू आहे. इथल्या जे स्थानिक विकासक आहे, ज्यांना विकासक म्हणून अपॉइंट केले प्रकाश शेंडगे, यांच्याकडे पण पाठपुरावा करणं चालू आहे. पण इथले जे स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत, मला कळत नाही की त्यांना इथला विकास का होऊ द्यायचा नाही आहे. इथली ज्या सोसायटी आहेत त्याचे सोसायटी बरखास्त 2013 साली सोसायटी बरखास्त झालेली, म्हणजे संपलेलं आहे टेन्युअर. 13 साली टेन्युअर संपल्यानंतर पण सोसायटीची मनमानी कारभार SRA इथे काय कोणाच्या आशीर्वादाने चालू करून देतोय, कोण त्या संपलेल्या सोसायटीला पाठिंबा देत आहे, हे सगळे महत्त्वाचे प्रश्न आहेत. आज या सगळ्या गोष्टींना कंटाळून सिद्धार्थनगर आणि प्रेमनगरमधले जे स्थानिक रहिवासी आहेत हे सगळे एकवटलेले आहेत आणि यांच्याबरोबर यांच्या खांद्याला खांदा लावून महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांच्याबरोबर उभी आहे. आमची सर्वांची एकच इच्छा आहे की इथला विकास चालू व्हावा. आज ज्या अतिशय वाईट अवस्थेत आज इथे लोक राहत आहेत, तुम्ही जर बघितलं तर एखादा जर मृत्यू झाला तर प्रेतसुद्धा त्याच्या घरातनं बाहेर आडवं येऊ शकत नाही, ते उभं करून आणावं लागतं. इतकी वाईट परिस्थिती या सगळ्या गोष्टींची आहे. एवढं असून इथे लोकप्रतिनिधी द्यायला लक्ष द्यायला वेळ नाही, SRAच्या अधिकाऱ्यांना वेळ नाही, म्हणून आज आम्ही हे आंदोलन केलं. या आंदोलनात आज इशारा दिलेला आहे की लवकरात लवकर आठवड्याभरात, दीड आठवड्याभरात त्यांनी याच्यावर कारवाई करावी, अधिकाऱ्यांनी मध्यस्थी करावी, नाही तर पुढचं आंदोलन हे SRAच्या कार्यालयामध्ये असेल आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी ही शासनाची आणि SRAची असेल.
8 दिवसाचा अल्टिमेटम तुम्ही दिलेला आहे आणि यामध्ये राजकीय हस्तक्षेपाचा आरोप करताय, काय नेमकं कुठे अडलंय? SRAच्या अधिकाऱ्यांची भूमिका चुकते की
नाही, आज जी सोसायटी याला सगळ्याला आडकाठी घालते, आज 4 महिन्यापूर्वी आम्ही SRAच्या अधिकाऱ्यांबरोबर बैठक घेऊन तिथे प्रशासक नेमला होता. त्या प्रशासकाला स्टे आणण्याचं काम इथली जी एक्सपायर्ड सोसायटी आहे, इलिगल सोसायटी आहे, त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे आणि त्यांना मग पाठिंबा कोण देतात, इथले स्थानिक लोकप्रतिनिधी देतात. त्यामुळे आता पुढचा धावा जो आहे आमचा तो SRAच्या अधिकाऱ्यांवर असेल, SRAच्या बिल्डिंगमध्ये असेल. जोपर्यंत आम्हाला घर मिळत नाही तोपर्यंत SRAचे अधिकारी पण मग घरी जाणार नाही.
स्थानिक आमदार पण लक्ष देत नाही असं तुम्ही आता भाषणातही म्हणालात. स्थानिक आमदारांची भूमिका त्यांनी व्यवस्थित बजावली नाहीये.
इथे आलेले पण नाही आहेत, आता सोडा, निवडणुकीच्या काळात पण नाही आले, तिथे विचारू शकता तुम्ही लोक. त्यामुळे काय, जर निवडणुकीच्या काळात जर इथे येत नसतील, बाकीच्या वेळेला येण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
विधानसभा निवडणुकांनंतर आता तुमच्या पक्षात आढावा बैठका सुरू झाल्या. अमित ठाकरेंनी EVM बाबतीत अत्यंत परखड मत केलेलं आहे की EVMला जबाबदार धरायचं नाही, त्या पराभवाला आपणच जबाबदार आहोत असं त्यांनी म्हटलं.
पक्षामध्ये प्रत्येकाला प्रत्येकाचं मत मांडण्याचा अधिकार आहे. अमित साहेब ठाकरे आमचे नेते आहेत, त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे.